Congress नेते बाळासाहेब थोरात यांनी पत्रकार परिषद घेत संगमनेरमधील कीर्तनातील राजकीय गोवळावरती भाष्य केले. तथाकथित कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांनी नथुरामजी गोडसे होण्याची वापरलेली भाषेवर त्यांनी प्रतिक्रिया देताना कीर्तनकारांनी पथ्य काय, राज्यघटनेतील मूलभूत तत्व काय आहेत याची मांडणी करताना विरोधकांना सुनावलंय. संग्रामबापू भंडारे यांनी मला नथुरामजी गोडसे व्हावं लागेल असा इशारा दिला होता. त्यावर बोलताना थोरात म्हणाले, संगमनेरच्या धुलेवाडीतील कीर्तनात घडलं काय त्यावर त्यांना कुणी थांबवलं नाही, परंतु त्यांनी मूळ अभंग सोडून त्यावेळेस ते इकडचे तिकडचे दुसरे विषय बोलायला लागले, स्थानिक राजकारणावर बोलायला लागले, राज्यघटनेतील मूलभूत तत्वावर बोलायला लागले, नकारात्मक बोलायला लागले. तेव्हा एका युवकानं उभं राहून महाराज तुम्ही अभंगावर बोला एवढंच म्हटलं. कीर्तनात काय काय वक्तव्य केलं महाराजांनी, तर ते यथाकथित महाराज आहेत, खऱ्या वारकरी संप्रदायाच्या परंपरेत काही घुसले आहेत, राजकारण करण्यासाठी घुसले, त्यावर तो प्रकार आहे. आणि त्यानंतर त्यांनी जे सांगितलं, कुणीही त्यांचं कीर्तनाला तिथे थांबलं नाही, कोणताही हल्ला त्यांच्यावर झाला नाही, त्यांच्या गाडीची तोडफोड झाली नाही, तिथं पत्रकार मंडळी होती, त्यांना सर्व माहिती होतं असं थोरातांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर सांगितलं. परंतु खोट्या नाट्या केसेस करणं हा सर्व उद्योग सुरू झालेले आहेत. माझं मत असं आहे की इथले लोकप्रतिनिधी आहेत, इथले महाराज आहेत, कुणाच्या तरी हातात खेळणं बनलेले आहेत. संगमनेर तालुक्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली, महाराष्ट्रात देखील असेच वक्तव्य करत फिरत आहेत, ही वस्तुस्थिती असल्याचं गंभीर निरीक्षण बाळासाहेब थोरातांनी नोंदवलंय. नथुराम गोडसे व्हावं लागेल, महात्मा गांधीजींसारखं असं बलिदान आल्यास आनंदानं घेईन. मी जर कुणी तत्वाकरता विचाराकरता जगेन असताना कुणी आमच्यासमोर असा नथुराम गोडसे आला एखादा तर मी बलिदान घेण्यास मागे पुढे पाहणार नाही, याचा मला आनंद होईल. मी महात्मा गांधी नाही, पण विचार करताना बलिदानानं आनंदानं स्वीकारण्याची तयारी दर्शवेल असं थोरातांनी म्हटलंय.